अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. 21 जुलै 2024 वार रविवार रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंविषयीचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस असतो. गुरुचरित्रामध्ये असं सांगितलं आहे, एक वेळ जर आपले ईश्वर आपल्यावरती कोपले तरीही गुरु आपल्याला वाचवू शकतात, पण जर गुरु आपल्यावरती कोपले तर ईश्वर आपल्याला वाचवू शकत नाही. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी बरेच स्वामी भक्त अनेक सेवा अनेक उपाय करत असतात. तर आपल्याला आज अशीच एक सेवा करायची आहे, ती कोणती आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील असतात, शिक्षक असतात, आपले भाऊ बहीण असतात किंवा ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा मिळालेली आहे की ज्यांच्यामुळे आपल्याला ज्ञानाची प्राप्ती झाली आहे, अशा सर्वांना आपण गुरु मानत असतो. तर सर्व परब्रह्माचे जे गुरुदेव आहेत ते श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आपण गुरुपौर्णिमा विशेष सेवा करणार आहोत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसायचा आहे, अष्टगंध फुले अक्षता वाहायच्या आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायच्या आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. कशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांची पूजा, सेवा, आरती, अभिषेक, नैवेद्य, कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्यावरती तुम्ही पहा आणि त्या पद्धतीने स्वामींचा अभिषेक करा. त्यामुळे तुमच्यावरती स्वामी नक्कीच प्रसन्न होतील. तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांना यश मिळत नसेल, मग ते शिक्षणात असो, करिअरमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, तुमची मुलं शिकत असतात पण त्यांचा अभ्यास केलेला लक्षात राहत नाही किंवा ते अभ्यासात खूप हुशार असतात पण ते सतत चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतात, कोणाचं काही ऐकत नसतात, त्यांना नजर लागलेली असते, साडेसाती असते, इडापिडा त्यांच्या मागे असते, कोणी काही करणी केलेली असते. आणि नजर ही फक्त बाहेरचीच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्याही व्यक्तींची नजर मुलांना लागत असते. त्याच पद्धतीने शिक्षण चांगलं झालेलं आहे पण नोकरी मिळत नाहीये, नोकरी मिळाली तर प्रमोशन होत नाहीये किंवा मनासारखं काही घडत नाहीये, सतत काही ना काही त्रास तुमच्या मुलांवरती चालू असतील. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत की जेणेकरून त्यांच्या मागे जी काही नजरबाधा, साडेसाती, करणी, इडापिडा आहे ती दूर होईल, त्यांची प्रगती प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती होईल, सर्व काही त्यांच्या मनासारखं घडेल. तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी दुपारी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी आता रविवार असल्यामुळे मुलं मुलीही घरी असतील, तुम्ही मुलं मुली दोघांसाठीही हा उपाय करू शकता. जर तुमची मुलं बाहेर असतील, म्हणजे बाहेर शिकण्यासाठी, जॉबसाठी असतील आणि ते तिकडेच राहत असतील तर अशा वेळी त्यांचा फोटो घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी तुम्हाला सर्वात आधी थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवताना त्याच्यामध्ये कसलंही मीठ टाकायचं नाहीये, फक्त विदाऊट मिठाचा अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे.
तुमची किती मुले आहेत त्यावरून तुम्ही तो भात 2 प्लेटीमध्ये काढू शकता. म्हणजे समजा तुमची 2 मुलं असतील तर 2 सेपरेट सेपरेट वाट्यांमध्ये तुम्ही तो भात घ्या, किंवा मग एक असेल तर एकामध्ये, 3 असतील तर 3, अशा पद्धतीने तुम्ही वाटी घेऊ शकता. प्लास्टिकचे जे यूज अँड थ्रोचे डिशेस असतात, वाटी असतात, किंवा मग तुम्ही पेपर यूज करू शकता. त्याच्यावरती तुम्हाला थोडा थोडा भात घ्यायचा आहे, जितकी तुमची मुलं असतील त्या पद्धतीने. त्या भातावरती तुम्हाला थोडं थोडं दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जी आपण अगरबत्ती लावतो त्याची जी रक्षा पडलेली असते ती रक्षा त्याच्यावरती थोडी थोडी टाकायची आहे. तुमच्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये जी काळी मिरी असते ती काळी मिरी तुम्हाला प्रत्येक भातावरती 2-2 अशा मिरी ठेवून द्यायच्या आहेत. त्याच पद्धतीने जी आपली लाल मिरची असते, बेडगी मिरची, ती लाल मिरची तुम्हाला देठासहित घ्यायची आहे. ती एक एक मिरची तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या मुलांना समोर बसवायचं आहे. मुलांना आसन टाकून बसवायचं आहे. मुलांचं तोंड पूर्वेकडे आणि तुमचं तोंड पश्चिमेकडे आलं पाहिजे अशा पद्धतीने त्यांना बसवायचं आहे. त्यानंतर हा जो काही भात तुम्ही घेतलेला आहे तो भात त्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला क्लॉकवाईज फिरवायचा आहे. फिरवत असताना की माझ्या मुलाच्या मागे काही इडापिडा आहे, साडेसाती आहे, काही बाधा आहे किंवा त्याची प्रगती होत नाहीये तर ती प्रगती होऊ दे, त्याला यश मिळू दे, त्याच्या प्रत्येक क्षेत्रात त्याला यश मिळू दे, त्याच्या मनासारखं सर्व घडू दे, शिक्षणात, त्याच्या नोकरीमध्ये, त्याच्या व्यवसायामध्ये त्याची प्रगती होऊ दे, असा जो भाव आहे ना तो शुद्ध भाव तुमच्या मनात ठेवायचा आहे. आणि कुठलाही उपाय करताना जर श्रद्धा, विश्वास असणंही तेवढंच महत्त्वाचं आहे, तरच तो उपाय फलित होत असतो. तर अगदी श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा. त्यानंतर हा जो भात आहे हा भात तुम्ही ओवाळून 7 वेळा ओवाळून झाल्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी पशुपक्षी येत असतील अशा ठिकाणी तुम्ही तो भात ठेवू शकता. गॅलरीत ठेवा, टेरेसवर ठेवा किंवा मग एखाद्या झाडाखाली ठेवा. जिथे पक्षी तो भात खाऊ शकतील अशा ठिकाणी तो भात तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही लहान मुलांसाठीच नाही तर तुम्ही मोठ्या मुलांसाठीही करू शकता. याला काही वयाची मर्यादा नाहीये. तुम्ही कोणत्याही म्हणजे तुमच्या लहानांपासून मोठ्या मुलांपर्यंत करू शकता. हा उपाय करत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. हा उपाय करून झाल्यानंतर तुम्ही घरी या, हातपाय तोंड धुवा स्वच्छ. त्यानंतर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला जर केला तर त्याचे तुम्हाला खूप अनुभव पाहायला मिळतील. तुमच्या मुलांवरती कधीच कुठलंच संकट येणार नाही आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश येईल. ठीक आहे, नाही तुम्हाला शक्य झालं तर आत्ता आषाढी पौर्णिमा जी आहे म्हणजेच ही गुरुपौर्णिमा, या दिवशी तरी हा उपाय तुम्ही आवर्जून नक्की करा. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय केला तर तुमचंच आयुष्य बदलणार आहे, आयुष्यामध्ये चमत्कार तुमच्या होणार आहेत, ते अनुभव तुम्ही नक्कीच घ्याल.
हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश येईल. नोकरी असेल, व्यवसाय असेल, शिक्षण असेल, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा पूर्ण निघून जाईल. त्यांना काही नजर असेल, बाधा असेल, काही साडेसाती त्यांच्या मागे असेल, कुंडलीतले जे काही दोष असतील की ज्यामुळे त्यांची प्रगती थांबली आहे किंवा सतत काही ना काही अपयश येत आहे, ते सर्व निघून जाईल. अगदी अनुभवसिद्ध आणि खूप प्रभावशाली असा उपाय आहे. तुम्हीही हा उपाय करा, त्याचे अनुभव घ्या. झालेली जी सेवा आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.